राळेगाव तालुक्यातील श्री बालाजी जिनिंग अँड प्रेसिंग येथे सीसीआयची कापूस खरेदी सुरू. राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथील श्री बालाजी जिनिंग अँड प्रेसिंग येथे आज दिनांक 4/12/2025ला सीसीआयची कापूस खरेदी करण्यात आली. यावेळी बालाजी जिनिंगचे संचालक श्री अक्षय कोटावर व मीत कारिया यांनी पूजन करून खरेदीचा शुभारंभ केला. यावेळी अंकुशभाऊ मुनेश्वर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव, मीरा कोटेक्सचे मालक शेर अली बापू लालानी, किशोरभाऊ कांडुलवार, प्रकाशभाऊ पोपट, माजी उपसरपंच अमोलभाऊ सोनटक्के, प्रवीण भाऊ धुपे, गोवर्धनभाऊ देवतळे, शेख अजमुद्दीन भाई, बाजार समिती वाढोणा बाजार व्यवस्थापक साईनाथ ताटेसाहेब, राजेंद्र आडे मापारी, गणेश बेहरी मापारी, राजेंद्र कणपते, हेमंत मासुरकर तसेच मोहन बेहरे, संजय ठाकूर तसेच परिसरातील अनेक शेतकरी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी राळेगाव तालुका प्रतिनिधी कुंभेरे विवेक.